हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. काय चाललंय? सगळे बरे आहेत का? पिऊ, गाडी का नाही लावली सावलीला? पुरी लावली होती गावात, ती गाडी तिथंच उन्हातच ठेवली तिने. कसं करायचं? ती गाडी लाव सावलीला. बाहेरची लाईट बंद कर. ती ध्यानात राहत नाही ना भाऊ बहिणी. हो का, भांडी कुंडी घासून ठेवले तिथं. मी काय नाही केलं. मी 4-5 दिवस झालं तुम्हाला सांगते, आपण कशालाही अजिबात हात लावलेला नाही. जशी आपली तब्येत खराब झाली ना तुमच्या पूनमताईची, तसं मी घरात कशाला हात लावला नाही. ते त्यांची तीच करतात, त्यांची तीच खात्यात. मलाच उलट आयतं येतंय पियाकडून. पिया मला आहे ना आयतं फराळाला आणून देते आणि त्या म्हणजे फराळाचं करून घेऊन येते. पण ती काय झालंय, विषय असा झालाय की आज फराळाचं संपलंय, त्याच्यामुळं मी काही फराळाचं आज केलेलं नाही. पीठ ही संपलं ना फराळाचं, फराळाचं पीठ ही संपलं, मग फराळाचं केलंच नाही आज. पिया मला म्हणत होती, मम्मी काय गावातून आणायचं का फराळाचं? म्हणलं काय नको मला, काहीच नको म्हणलं मला फराळाचं. काय काय फराळाचं आहे ना ते रोज रोज पण नाही खाऊ वाटत, कटाळा येतोय फराळाचं खायचं. मग म्हणलं मला फराळाचंच नाही आज खायचं. तर आता बाकीच्या दोन गेल्या शाळेत, ही काय घरीच आहे आज बी. महाराज त्यांच्या पद्धतीनं. आता महाराजांचं कसं आहे भाऊ बहिणींनो, सांगल तेवढं कौतिक कमीच आहे. आता सणसुद्धा आलाय जवळ, आता उद्या जाईल दसरा, दिवाळी आली जवळ 20 दिवसांनी. आता बघू दिवाळीपर्यंत. दसरा तर गेलाच म्हणायचा, आता 2-4 दिवस म्हणजे काय, काहीच नाही. आता दिवाळीपर्यंत किती तयारी होती, काय होती बघू, दिसलच आपल्याला. लेकरा बाळांना सणाला किती काय तयारी होती ती. दिवाळीची वाट बघतोय आपण बी दिवाळीची. आपण हात लावायचा नाही कशाला असं ठरवलेलं आहे आपण, बरोबर का नाही? आपण हात लावायचा नाही. बघू कसं होतंय का परस्पऱ्या बघायचंय मला, परस्पऱ्या होतंय का बघायचं. त्याच्यामुळं नो टेन्शन.
घालून आली असं वाटत चालली. आता देवा.
लावती गाडी सावलीला. चावी नाही आणली. पेट्रोल किती काय गाडीत? बघितलं नाही वे काटा कुठवर गेलाय कुठवर नाही.
त्याचं कायम एंडवरच काढतात.
कायम कसा एंडवर आहे?
हा, मी जाऊ बघते तेव्हा.
पुढं ढकाल तू काटान. हिथं आहे ना आमच्या इथं काय म्हणतात का नाही असं, म्हणजे ह्या टायमाला आहे ना एक सुद्धा माणूस दिसणार नाही भाऊ बहिणींना, म्हणजे अशी कवचितच माणसं दिसतील. असते ती बरं का, पण कवचित असते ती. शक्यतो आहे ना आमची घरं म्हणजे लय तुटाक तुटाक आहेत. आता तुम्ही तर बघताय हो का, किती लांब आहेत घर आपल्या घरापासून, म्हणजे अशी घर आहेत. हे आपलं घर. मी बसली आता बाहेर. मला काय आहे ना ती पियाचा चाललाय अभ्यास. मला आहे ना तिथं आता तिथं घरात बसून व्हिडिओ काढला ना मी की मला कमेंट येतात काय काय भावा बहिणींच्या, ते फॅनमुळं आहे ना आवाज येत नाही, त्याच्यामुळं मी बाहेरच येऊन बसली. आणि ही तर बुकिंग तुम्हाला तर माहीत आहे, महाराजांनी बुकिंग केलेलं आहे, त्याच्यामुळं इथं येत नाही मी जास्त करून, कवचितच येते आणि त्याच्यामुळं मी येत नाही इकडं, ती महाराजांची बुकिंग आहे इथं. आणि मग आपल्याला जमत नाही, मग ती महाराज नाहीत ना आज, त्याच्यामुळं मी इथं आलेले आहे. महाराजांचं काय आहे आता, ती जोपर्यंत आपलं बोलणं भाषण होत नाही ना, म्हणजे आपण बोलत नाही ना, तोपर्यंत महाराज त्यांच्या मनाचं मालक. जेव्हा मनाला वाटेल तेव्हा बाहेर राहत्यात, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा घरी येत्यात. घरचं जर एवढं टेन्शन, लेकरा बाळांचं एवढं टेन्शन घेतलं असतं तर ह्या गोष्टी पुढं आल्याच नसत्या. ते महाराजांचं कसं आहे कौतिक, काय कौतिक म्हणजे एवढं काय सांगायसारखं नाही असं विचारा मला. त्याच्यामुळं मी आहे ना हो का इथंच बसली आता.
पिया म्हणत होती मम्मी बस इथंच माझ्यापाशी, तिला बी आहे ना घरात एकटीला मग नाही ही होत. तिला म्हणलं थांब जरा बसू दे म्हणलं मला घडीभर बाहेर. आणि आज मला जरा चांगलं बरं वाटतंय बरं का. मेहंदी बी लावणार होती बरं का केसाला, म्हणलं मेहंदी लावावं आता, पांढरं बी झाल्यात ना, तर म्हणलं मेहंदी लावावा जरा. आता दसरा आलाय जवळ, दसऱ्याचा मेकअप. आता मेकअप तर काय आहे माझा कवचितच होतो, तुम्हाला तर माहिती आहे भाऊ बहिणीनं. माझ्या मेकअपचं तर विचारूच नका, कवचितच असतोय मेकअप.
येईन तुला चक्कर बिकर आणि पडशील उतारमध्ये कोण बघायचं.
पण दसऱ्याला म्हणलं करा उलसा उला उली तिलिसा, पण बघू आता. कन्फर्म नाही माझं, कन्फर्म नसतं मेकअपचं. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं असतं की पूनमताई मेकअप फेकअप करत जा, पण नाही मी करत नाही मेकअप.
काय तुझ्या बसून देव बसलाय रुसून.
मेकअप फेकअप काय झालं?
मग ते आज मी उद्या धरी ते उपास. तिच्या म्हणला तिला नाही खात नाही काय नाही म्हणला कशाला उपास धरा.
ती काय आहे?
मिरची दिली तिने.
हां हां
वाळ्या वाळ्या मिरच्या येतं पण तिने म्हणली पांढरे झाले तर मी का कुठायचं
बी जोग आहे आपलं, बी धराय जोगे आहे तर
दिल्या तिने. मग आता मी काय नाही म्हणू मग हा बी होईन ना, हाय का नाही?
बी बी हम्म हम्म.
जाऊ का कुठायची काय बी तरी ती तशीच मी बी मला तर का सवड आहे.
मग काय
मला तिकडं.
ज्याच्या त्याच्या घरी जे डोक्यात ज्याचं त्याचं टेन्शन. काही म्हणा, माणूस जन्म आहे खरंच भाऊ बहिणीनं लय जरा वंगाळच आहे बरं का. प्रत्येकाच्या डोक्यात आपापलं विचार चालू आहे, प्रत्येकाच्या, कोण असा मोकळा नाही. ज्याच्या त्याच्या डोक्यात ज्याचं त्याचं टेन्शन आहेत. घरोघरी मातीच्या चुली, त्यातली गंमत. पण आता तर शिमेटाच्या झाल्यात बरं का घरोघरी, मातीच्या नाही ठेवल्या कोणी, पण तरी बी चालूच असतंय. घर म्हणलं की काय म्हणतात, चालूच आहे. ही ती सांगल आपल्याला त्याच्या घरचं, आपण सांगायचं आपल्या घरचं. हीच सांगता सांगता इळ निघून जातो, या दिवस निघून जातोय. लय अवघड आहे. आमच्या इकडं आहे ना उन्हाळ्यात काय होतं माहितीये का, उन्हाळ्यातच म्हणते आता ऊन आहे, ऊन चालू आता भाद्रपदाचं ऊन भरपूर असं ऊन लागतंय बरं का भाऊ बहिणींनो, ऊन आहे बाहेर. आणि उन्हाचं काय होतं, असे दगड गरम होत्यात, गरम उन्हाचे. आणि उन्हाळ्यात तर आहे ना इतकी बेकारी होते ना की त्याचं नाव तीच उन्हाळ्यात. उन्हाळ्यात तर काय हिरवं पारवं तर तुम्हाला कुठं दिसणार पण नाही. डोंगर तर आहे ना जोपर्यंत पाऊस आहे ना तोपर्यंतच असा हिरवागार राहतो हे डोंगर.
बघा कसं आहे वातावरण. वातावरणाचा काही नादच नाही करायचा. तर मेहंदी लावा म्हणत होती, चला मग बघू आता, लाव जमलं तर लावीन मेहंदी पण. जरा मेहंदी लावली म्हणजे कसं केस काळी झाल्यावर बरं दिसत जरा, नाही तर म्हाताऱ्या माणसाच्या वरची कळा झाली माझी तर. आणि त्या दुखण्यापासून तर जरा लय घाळ झाली, हातपायच लटलट कापत होतं, त्याच्यामुळं काय झालं मला काही समजतच नव्हतं काय करावं आणि काय नाही, त्याच्यामुळं मी काय केलंच नाही. सगळं ह्यांच्यावर दिलंय सोपून, पोरीच करते त्या. आता तसं तर काय भाऊ बहिणींना भरपूर कोडं पडतं, पोरींकुंडच करून घेते. तर पोरी माझ्या आहेत, माझ्यासाठीच करणार आहे त्या. त्यांना सांगायचं मला की पोरी माझ्या आहेत म्हणल्यावर माझ्यासाठीच करणार आहे, त्यांच्या आईसाठी. आणि प्रत्येक लेकरू हे आईबापासाठीच करत असतं आणि प्रत्येक आईबाप ही लेकरासाठीच करत असतंय बरं का. तर टेन्शन कुणी एवढं जास्त करून घेऊ नका विनाकारण. खा प्या आणि मस्त राहा मजात, आणि पुढच्याला बी जगू द्या, तुम्ही बी जगा आणि पुढच्या माणसाला बी जगू द्या. त्रास करून विनाकारण घेऊ नका. घेण्यानं देण्याचं. शेडचा दरवाजा उघडून बसली मी इथं. चला मी जाते घरात आता. ऊन ऊन चटकाय लागलंय आणि उन्हाने काय होतं, माझी आधीच हो काही बरं आहे आधीच थोडंफार, तर उगं दुखाय चालू व्हायचं, असं नको व्हायला. थंडीच्या दिवसात लय भारी मजा उन्हात बसायला. हा, आमच्याकडे थंडीच्या दिवसात नुसतं भरभर वारं चालू असतंय. चला मी जाते घरी. हो का फुलं लय भारी उमारलेत आता. हा दाखवते की तुम्हाला, थांबा कसं दिसतंय बघा, एकदम कसं दिसतंय ते. हो का, तर इथं गुलाबाचे फुल गुलाबाला येतात आता. हे असलं मी प्रत्येक ह्याच्यात लावलं होतं हे शोचं. काय कसं तावतंय ऊन बघितलं का? मग हे काय का प्रत्येक ह्याच्यात लावलं होतं. झाडांना अजून काय औषधच मारले नाही तर बरं का भाऊ बहिणीनं. ती पानं ही झाली होती ना, तसेच झाले. लावते दरवाजा. आता ज्यावेळेस माझा उपास सुटल त्यावेळेस मी आहे ना इकडे येणार करून खायला. हे काय इथं चुलीवर मस्तपैकी बेत.
फूल गुलाब का नाती. बघा आता कशी काय फुलं आल्या. आळ्यांनी खाल्ले ती काय ना. लाखों में हजारों में कि चेहरा जनाब का, फूल गुलाब का. नाते सुरूर.